म्हणजे टोटल तुम्ही शंभर वेळा इथे येऊन गेलेले आहेत.
मी प्रत्येक वर्षी दोन वय वय आता सत्तर.
आजी, तुमचं वय काय आहे? सत्तर. सत्तरव्या वयामध्ये तुम्ही एवढा मोठा गड पूर्ण चढून.
मी वर्षातून तीन चार वेळा येते, पण आता नाही चढवत, पण जेव्हा तरुण होते तेव्हा अं, चैत्रच्या महिन्यात यायचा, अं, आश्विन वारात यायचा आणि आधीमध्ये जर आपल्याला काही काम असलं तर आधीमध्ये यायचा.
येता. हा. हा. अच्छा.
लगीन निघाला तर प्रसाद लावायला यायचा, घर बांधायचं असलं प्रसाद लावायला यायचा.
हा.
काही आपली अडचण असली, पूजा घालायची असली तरी
भरपूर गर्दी असते ना?
मोकार गर्दी.
हा ना. आणि
आश्विन वार नाही का, दिवाळीच्या आणला महिना, तेव्हा मोकार गर्दी.
हा हा
वाट आपल्याला समोर जाताना दिसते आणि ह्या ठिकाणी अ, खिंड आहे आणि या खिंडीच्या ह्या साईडला हा जो आहे हा घनचक्कर अ, जे शिखर आहे त्या साईडला हा रस्ता जातो आणि इकडे जो आहे अ, हा आपला भैरवगडचा रस्ता आहे. हरिश्चंद्रगडाच्या परिसरात या किल्ल्याकडे येणाऱ्या विविध मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी प्राचीन काळी अनेक किल्ले बांधले गेले. मुळा नदीच्या खोऱ्यावर लक्ष ठेवण्यासाठी शिरपुंजे आणि कुमशेत या गावांच्या मध्ये भैरवगड हा टेहाळणीचा किल्ला सुद्धा बांधला गेला. भैरवगडावरील भैरोबा हे स्थानिक लोकांचे दैवत असून हा गड भैरोबागड म्हणून ओळखला जातो. दरवर्षी अश्विन महिन्यात या भैरोबाची यात्रा असते. गडावरच्या भैरोबाला स्थानिक गावकऱ्यांची ये जा असल्यामुळे या गडावर जाणारी वाट बऱ्यापैकी मळलेली आहे.
या आजी आहेत, यांनी सुद्धा भैरवगड हा ट्रेक पूर्ण केलेला आहे. आजी, तुमचं नाव काय?
माझं नाव चंद्रभागा.
चंद्रभागा.
मारुती कोकतरे.
अच्छा, कुठून आलं तुम्ही?
आम्ही इथून तेरंगणापासून.
तेरंगणापासून आलाय. तुम्ही इथे किती वेळा आलात आतापर्यंत?
अरे बा, आमची पिढी ना पिढी गेली, आम्ही प्रत्येक वर्षी येतोय.
असं.
काज निघाला तर परसाद लावा येतोय.
हा.
आश्विन वारामध्ये त्याची जत्रा भरते चैत्रच्या.
दर शनिवारी?
हा, आश्विन वारात रविवारी.
अच्छा.
हा, आणि चैत्रच्या महिन्यामध्ये अं, जत्रा भरते मोठी.
अच्छा. भरपूर गर्दी असते ना?
मोकार गर्दी.
हा ना. आणि
आश्विन वार नाही का, दिवाळीच्या आणला महिना, तेव्हा मोकार गर्दी.
हा हा इथे तसे कोणते कोणते देव आहेत पूर्ण परिसरात?
फक्त वर येताळा आणि हा भैरोबा.
हा. भैरोबा. आणि तो पाण्याचा कुंड बघितला, त्याच्यामध्ये एक अं, पिंड आहे सीतामाईचं ते.
सीताची.
अच्छा, सीताचं.
सीताचा.
अच्छा, तुम्ही आता इथं बघ किती वेळा आलात टोटल?
अरे भाऊ, मग शंभर वेळा झाला असतील.
म्हणजे टोटल तुम्ही शंभर वेळा इथं येऊन गेलेले आहेत.
मी प्रत्येक वर्षी दोन.
आजी, तुमचं वय काय आहे?
वय वय आता सत्तर.
सत्तर. सत्तरव्या वयामध्ये तुम्ही एवढा मोठा गड पूर्ण चढून.
मी वर्षातून तीन चार वेळा येते, पण आता नाही चढवत, पण जेव्हा तरुण होते तेव्हा अं, चैत्रच्या महिन्यात यायचा, अं, आश्विन वारात यायचा आणि आधीमध्ये जर आपल्याला काही काम असलं तर आधीमध्ये यायचा.
येता. हा. हा. अच्छा.
लगीन निघाला तर प्रसाद लावायला.
ते इथं घर बांधायचा आता पडता जावायला याचा.
हा,
काही आपली अडचण असली, पूजा घालायची असली तरी आपल्या याचा.
म्हणजे जागृत देवस्थान आहे असं.
जागृत देव आहे हा आमचा, फार मुळाचा पिढीचा देव.
असं असं अच्छा, ठीक आहे.
हरिश्चंद्र गडाच्या दक्षिणेला भैरवगड असून गडाची रचना पाहता हा किल्ला हरिश्चंद्र गडाला समकालीन असावा असा अंदाज लावता येतो. शिरपुंजेचा हा भैरवगड कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्याच्या कक्षेत असल्याने व भाविक गडावर येत असल्याने वन खात्याने धोक्याच्या ठिकाणी लोखंडी कठडे बसवलेले आहेत. भैरवगडाच्या माथ्यावरून समोर दिसणाऱ्या डोंगरावरील हा लोखंडी जिना आपल्याला घेऊन जातो ते घनचक्कर या शिखराकडे.
नमस्कार मंडळी, आता आपण आहोत शिरपुंजीचा भैरवगड इथे आणि इथे आम्ही आता नाश्ता करण्यासाठी थांबलो आहोत. माझ्यासोबत अं, माझे जिवलग मित्र रोहित धिरडे, तसेच आमचे कुक, हे आमचे कुक आहेत तुषार
परम मित्र. ए बॅक कॅमेरा आपला हे का सेल्फी आहे मेरे साथ.
तुषार आणि ते आता कांदा कापत आहेत. आम्ही आता मॅगीचा आस्वाद घेऊ, त्यानंतर पुढील प्रवास चालू करू. दोन मिनिटाच्या मॅगीसाठी पूर्ण अख्खा दिवस उजाडून गेलेला आहे. पूर्ण अर्धा एक तास झाला आम्ही इथं बसलेलो आहोत, पण मॅगी काही होत नाहीये. आणि आपली मॅगी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने मॅगीचा स्वाद खूप चांगल्या पद्धतीचा येत आहे, बघू शकता तुम्ही. ते लाईन लावलेली आहे बघा, पहाडोवाली मॅगी बघा. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.